मुकाबला न्यूज ट्वेंटी फोर डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव मुकाबला न्यूज ट्वेंटी फोरच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब लाईक आणि बेल आयकॉन वर क्लिक करा कोपराफाटा येथे अज्ञात वाहनाच्या धडकेत तेवीस वर्षीय तरुण जागीस्टार अज्ञात वाहन चालकावर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल बाहेर फिरायला गेलेल्या तेवीस वर्ष तरुणाला अज्ञात वाहनाने उडवले या धडकेत तरुणाच्या डोक्याला जबर मार लागल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला आहे ही घटना दिनांक सहा जुलै रोजी रात्री अंदाजे नऊ वाजताच्या सुमारास घडली आहे प्राप्त माहितीनुसार बोरगडी येथील रहिवासी असलेला सारंग रमेश जोगदंडे वैवर्ष तेवीस आई वडील मुंबईला कामाला असल्यामुळे त्याचे मामा नामे रवी वसंता कोल्हे वैवर्ष तीस यांच्याजवळ विठ्ठल बिडवाई यांच्या शेतातील कोट्यात राहत होता दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मामा बाचे यांचे जेवण आटोपल्यानंतर ते बाहेर फिरायला निघाले असता रात्री अंदाजे नऊ वाजताच्या सुमारास फिरत फिरत सारंग कोपरा फाटाकडे गेला असता अचानक जोरात आवाज आला मामा रवी कोल्हे यांनी जाऊन बघितले असता सारंग यास कोणत्या तरी अज्ञात वाहनाने उडवले या घटनेत सारंग याच्या डोक्याला जबर मार लागला होता त्यास तत्काळ एका खाजगी रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले मृतक सारंग जोगदंडे हे शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनाकरिता नेले आहे मृतकाचे मामा रवी वसंता कोल्हे यांनी दिलेल्या तक्रारीवरून पुसद शहर पोलीस स्टेशन येथे अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे मुकाबला डिजिटल माध्यमातील एक विश्वसनीय नाव